तेव्हा ब्याण्णव ते सत्त्याण्णव Shivsena सत्तेत नव्हती महापालिकेत, पण एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आजपर्यंत ती एक निवडणूक सोडली तर Shivsena ची सत्ता होती. मग मुंबईतल्या मराठी शाळा बंद का झाल्या? आत्ता महापालिका जाहिराती देते आहे त्या इंग्रजी मीडियमच्या शाळांसाठी, ह्याला कोण जबाबदार आहे? मराठी माणूस धोक्यात आहे हा एक भ्रम निर्माण करण्यात Shivsena यशस्वी ठरलेली आहे पहिल्यापासून. एकोणीसशे अडुसष्ट साली मराठी माणूस धोक्यात होता का? आज धोक्यात आहे का? गेल्या इतक्या वर्षामध्ये अडुसष्ट ते आत्तापर्यंत पन्नास वर्षाहून अधिक काळ गेलेला आहे, किती वेळा मराठी माणसाला धोका निर्माण झाला? आपल्याला सगळं तपशील बघावा लागेल ना. म्हणजे की ही आवई आहे, फक्त निवडणुकीच्या वेळेला तुम्हाला मराठी माणूस का सुचतो असा जर प्रश्न तुम्हाला मराठी माणसाने विचारला तर काय करणार? किंबहुना असं आहे की मराठी माणूस मराठी नेत्यांचे इमले उभे राहताना बघतोय. मराठी माणसाची आर्थिक परिस्थिती सुधारली नाही.